Yedyanchi jatra karbhari satra, Yedyanchi jatra karbhari satra, येड्यांची जत्रा.
अरे बाप रे, काय थंडी सुटली या दोन चार दिवसात. नंदनी, मोबाईल घे इकडे, गावात जाऊन येतो, भरपूर काम आहेत.
बाबा, आई नाश्ता करून जावा म्हणती.
अरे बाळा, ह्या आठ दिवसात खाऊन खाऊन वजन वाढत चाललंय माझं.
बाबा, मला कॉलेजला जायला एकदाच बुलेट देता का?
अरे बाळा, ती बुलेट मला झेपत नाही, तुझ्या अंगावर पडली तर तुला उठायला बी यायचं नाही.
पण ते माझ्या कॉलेजची पोरं.
अरे बाळा, ती मोठ्या बापाची बिघडलेली पोर असते, ती एकाच वर्गात चार चार वर्ष बसून कॉलेजला येते, ती ती मोठी पोर असते ती. अरे बापरे, बेचाळीस मिस कॉल. बरं झालं मोबाईल सायलंट होता, नाहीतर झोपून दिलं नसतं थंडी वाऱ्याचं. हो अण्णा, अण्णा, वहिनी, हो वहिनी. आयला दरवाजा उघडा ठेवून कुठं गेले ते सकाळ सकाळ?
सरपंच, सरपंच, इकडं आण ना तुमचा.
या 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 या.
काय सांगू सरपंच तुम्हाला, तीन दिवस झालं अं, जुलाबानी पाक बेजार केलाय बरं का.
अरे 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 अरे, असं काय खाल्लं होतं अण्णा?
काय नाही हो, ही तीन दिवस झालं भावाकडे गेली, त्याला बरं नाही म्हणून मी दोन दिवस हॉटेलमध्ये जेवलो, तर ही अवस्था झाली माझी.
अण्णा, शेतकऱ्याला हॉटेलचं जेवण पचत नाही. त्याला कसं ठेचा, भाकरी, जवसाची चटणी, लोणचं आणि कांदा. हा नाद करते काय, नाद करते काय?
खरंय सरपंच. या आत बसता का बाहेर बसताय?
या इथंच बसू बाहेर उन्हाला.
बर बर बर.
अण्णा लयच अपघात झाली वाटतं, दोन तीन दिवसात पेकाळून गेलेला दिसतंय वाकून.
होय होय,
हा कमी खायचं का नाही जरा?
हॉटेलला बेजार होते हो, आपलं कसं असतं
नाही, त्या हॉटेलमध्ये कसं आहे ते मसाला हे ते लय टाकते ते गिरवे.
सरपंच. आलो जरा, एक आलो जरा, आलो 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 सरपंच आलो.
लक अजून बी सावकाश सावकाश सावकाश, गडबड कर नका. लय अण्णाची बेजारी झाली काय इकडे काय कळना.
काय सरपंच नुसता बाळासारखा गडगड गडगड करतोय राव.
बसा बसा
कालच्या
अण्णा, चला दवाखान्यात जाऊन येऊ, लय त्रास व्हायला लागला असला तर.
गेलतो दवाखान्यात काल, तर लय बेजारी झालो काल.
बर, आज बरं आहे ना वाटतंय ना?
हा बरं बरं.
मग चला आपल्याला जायचंय गावात. मग अण्णा, त्या लुंगशे मेंबरने गोपाळला असा काय माझ्या मागं सोडलाय काय सांगू तुम्हाला. पहाटेपासून बेचाळीस मिस कॉल आहे, बेचाळीस. आणि पाच वर्ष काम केलेलं पैसे द्या म्हणतोय, दोन लाख सदुसष्ट हजार रुपये.
अहो तुम्ही त्याला नादी लावायचं नसतं सरपंच, त्याच्या भावनेशी खेळला तुम्ही. चुकीचं आहे का नाही? असू द्या, आता तुम्ही आपलंय म्हणून सांगतो. हे अमोल देशमुखची नात आहे लग्नाला आलेली, आप खूप गरीब आहे ती. आपण त्याच्या लग्नाचं बघू.
अण्णा बघा, काढा काहीतरी तोडगा तेवढा. <laughs>
अ, काय मेंबर, का घेतली गाडी?
अरे गाडीचं काय, आज आहे तर उद्या नाही बस.
अहो मेंबर, त्या सरपंच नादी लागून पाच वर्ष वाया गेली माझी. आता तुमच्या नादी लागून माझी पाच वर्ष वाया घालू नका, नाहीतर मी वाया जाईल.
<laughs> अरे त्या सरपंचाला मतदान करून माझी पाच वर्ष वाया घालवली, त्याचं काय?
अहो मेंबर, यावेळेस तुम्हाला मतदान करणार आहे.
नंतर तुझ्याकडे मी आलो या वर्षीनं. अरे तिशी लय फी झाली, काय घरी काय प्रॉब्लेम नाही ना?
काय सुद्धा नाही बघा.
नाही तर काय म्हणलं झंगाट मागं फिगं लागतंय अजून.
काय नाही काय नाही, एकदम ओके मध्ये सगळं बघा.
त्या सरपंचाच्या नादी लागू नको.
नाही नाही नाही.
हा अण्णा आलं कशाला?
अण्णा कशाला बाई?
नमस्कार मेंबर.
हा नमस्कार अण्णा, नमस्कार नमस्कार.
चल गोपा, तुझ्याकडे एक महत्वाचं काम आहे, पोरगी बाळा जायचं आपण.
कुठं? चला.
अहो अण्णा, त्या सरपंचाच्या नादी लागून हिची पाच वर्ष वाया गेली ती, तेव्हाच माझ्या नादी लागला असता तर लग्न होण्याला तीन चार लेकरं झाली असते.
अहो मेंबर, तीन चार कशाला, लहान कुटुंब सुखी कुटुंब. मेंबर, देशमुखाचे पोरगे आहे, त्याला घेऊन जातो. चल गोपाळ.
अहो अण्णा, मिस्त्री आहे तो, त्याच्याकडे माझं आज काम आहे बाथरूमचं. कशाला त्याचं बाराशे रुपये बुडवता तुम्ही?
मी चल, मी तुझं बाराशे. चल.
मेंबर आलोच.
पण सगळ्यांनी मिळून गेल्या वर्षी मला निवडून दिलं. गेल्या वर्षी आपण विकास केला, अजून राहिलेला विकास आपण सगळे मिळून करू. त्या अण्णा लुंगसे मध्ये मध्ये करतय, त्याला काय निवडून द्यायचं नाही.
अण्णा, मी तुमच्यावर विश्वास ठेवला, तुम्ही माझा विश्वासघात केला. मला इकडे कशाला घेऊन आलात?
मी काय केलंय?
मला आताच्या आता घरी घेऊन चला. मला लग्न नाही करायचं, मेलो तरी चालेल.
अरे गोपाळ, माझं ऐकून तरी घे.
मग पाच वर्ष काय केलं मी? ऐकूनच घेतलं ना. बोकांडी बसायचं राहिले फक्त आमच्या बोकांडी.
तर बस गोपाळ, सोडतो घरी मी.
चला.
ए बस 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 बस, तुला जाऊ पुरी बघायला जाऊ, बस.
मी काय म्हणते मामा, दारू पिऊन माणसाला काय मिळतंय?
काय मिळतंय? थोड्या वेळ आपले गुंगे असते तेवढं, दुसरं काय असतं त्यात? काय नसतंय.
मग कशामुळे प्यायची बरं? मला एक गोष्ट सांगा, त्या घरात माणूस दारू पितो त्या घरात सुखी वातावरण असतंय का?
खरं आहे सुनबाई तुझं.
मामा, तुम्ही प्यायचे का दारू?
तुझं लग्न झाल्यापासून सोडली. तुझं आणि माझ्या पोराचं लग्न झालं की मग दारू सुटली बघ.
मग मी हात जोडून सांगते, ह्यांना सांगा ना दारू सोडायला. मुलगी लग्नाला आली आता आपली. बरं दिसतंय का हे?
सरपंच, मला खाली उतरवा गाडीवर, मला नाही लगीन करायचं.
ए गोपाळ, कालवा करू नको, देईल ठोका. गपचे बस, गपचे बस, आता इथं काय बोलू नको.
हा.
नाही, चला.
चल.
राम राम मामा, राम राम.
राम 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 सरपंच, राम राम अण्णा, राम राम.
राम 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 राम.
मधलं काळ पोरग कोण आहे? या बसा या.
मला काळ म्हणली राव.
बस गोपाळ.
बस, तिथं काय बोलू नको आता, शांत बस.
नाही नाही, काळ म्हणली मला. अण्णा, ही मॅडम बँकेत कामाला आहेत की.
बरं अण्णा, सकाळ सकाळ कसं काय येणं केलं?
काय नाही मामा, तुमची नात आहे ना लग्नाची, त्यासाठी आलो होतो.
अण्णा, कल्पना तर द्यायची होती.
पोरगी लहान आहे आता, तर कुठं बारावीला गेली. पोरीच्या लय अपेक्षा आहे त्या, त्याच्याबरोबर माझ्या पण आहे त्या. पोराला सरकारी नोकरी पाहिजे, घरी बंगला, गाडी, दहा एकर शेती पाहिजे.
तुमचं पोरग बारा हजार रुपये महिन्याने एम I D C मध्ये कामाला जात आहे आणि तुम्हाला जावाय सरकारी नोकरदार पाहिजे. तुमचं का आयुष्य गेलं, तुम्हाला साधं घर बांधणं झालं नाही. बंगला आणि गाडीची अपेक्षा करताय. किती एकर जमीन म्हणाले? दहा एकर. हट, चला अण्णा. अण्णा, तुम्ही फक्त माझ्या मागे उभा राहा, माझ्या लग्नाचं माझी मी बघतो.
अरे पण माझं काय?
तुम्ही माझ्या पैशाचं बघा.
Yedyanchi jatra karbhari satra, Yedyanchi jatra karbhari satra, Yedyanchi jatra karbhari satra, खुळ्यांच्या बाजारी पावलो पावली खतरा. ए चोवीस तास नळ अर्धा तास पाणी, चोवीस तास नळ अर्धा तास पाणी, थेंब थेंब गळत या नळामधून. बोला बोला. धाकुम माकुम ढाकुम माकुम ढाकुम माकुम माकुम ढाकुम माकुम ढाकुम माकुम.